पोलीसठाणे घनसावंगी हद्दीतील कुंभारपिंपळगाव येथे सोने चांदीचे दागिने घरफोडी करणारे दोन अट्टल गुन्हेगार जेरबंद. घरफोडीचे पाच व डिझेल चोरीचे दोन गुन्हे उघड. जालना जिल्ह्यात घनसावंगी हद्दीतील कुंभारपिंपळगाव येथील ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांचे ज्ञानेश्वर ज्वेलर्समध्ये दिनांक तेवीस जुलै रोजी फिर्यादी दुकानाच्या चॅनल दुकानाच्या गेटचे व शटरचे कुलूप तोडून दुकानात प्रवेश करून चार अज्ञात इसमांनी त्यांच्या दुकानातून एकोणीस लाख शहात्तर हजार पाचशे रुपयाचे सोने चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर गुन्ह्यात यापूर्वी आरोपी शक्तिमान प्रल्हाद सिंह टाक, राहणार गुरुगोविंद नगर, जालना यास मुद्देमालसह अटक करण्यात आली. त्यातील दोन गुन्हेगार किशोर सिंह उर्फ टकल्या रामसिंह टाक व गजानन विठ्ठल बर्डे, राहणार रामनगर, साखर कारखाना हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील दोन्ही आरोपी हे राजूर चौफुली येथे आहे. अशी माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथक तयार करून त्यांना ताब्यात घेण्यात आले असून आरोपी नामे किशोर सिंह उर्फ टकल्या रामसिंह टाक, राहणार द्वारकानगर, नवीन मोंढ्याच्या मागे, जालना यांच्याकडून गुन्ह्यातील चौसष्ट हजार आठशे ब्याण्णव रुपयाचा चांदीचा माल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील आरोपींना येथील चोपडेनगर व पोलीस ठाणे वडोद, वडोद बाजार, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आळंदी येथील मेडिकल फोल्डे याबाबत कबुली दिली. तसेच आरोपी नामे गजानन विठ्ठल बर्डे, राहणार साखर कारखाना, जिल्हा जालना याने डिझेल चोरीबाबत पोलीस ठाणे चंदनझिरा येथे कबुली दिली आहे. पुढील तपासकामी आरोपितांना घनसावंगी, जालना यांच्या ताब्यात दिले आहे.